हॅलो, नमस्कार. मी सरिता, सरिता नागरे ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. इथे सकाळचा टाईम आहे. तर सकाळचं माझं चालू होतं. आम्ही फिरून वगैरे आलो आणि इकडे मी लिंबू पाणी बनवत होते. मला लिंबू पाणी प्यायचं होतं. तर तसं मी रोज गरम पाणी करून लिंबू आणि मध हे पित असते, पण आज लिंबू पाणी प्यायचं होतं. असं सकाळी सकाळी दिवसातून पंधरा वीस मिनटं तरी स्वतःला थोडासा वेळ द्यावा. कधी पण कसं आपल्याला दिवसभर बायकांना खूप काम असतं आणि स्वतःला पण वेळ देता येत नाही. पूर्ण वेळ आपण फॅमिलीसाठी काढत असतो. तर सकाळी सकाळी पंधरा वीस मिनटं आपल्याला वेळ द्यायचा, थोडंसं फिरून यायचं, पा लिंबू पाणी वगैरे वेळेला तर दिवसभर थोडंसं काम पण आपला फास्ट होतं, म्हणजे लवकर लवकर होतं आणि आळस पण राहत नाही आणि आपलं शरीर पण मेंटेनमध्ये राहतं. जास्त असं आळस आळसल्यासारखं आणि बिमार पण राहत नाही. त्यामुळे मी माझं डेली असतं फिरणं, लिंबू पाणी वगैरे असं. चहा नाही पित मी सकाळी सकाळी लवकर. चहा लागतो मला, पण उशिरा पित असते, एवढ्या लवकर नाही. तर इकडे मग मी स्वतःसाठी लिंबू पाणी वगैरे पित असते. त्याच्यानंतर थोडंसं बसायचं निवांत पंधरा वीस मिनटं लिंबू पाणी पिऊन हे असं काही. आणि त्यानंतर इकडे मी लागली होती स्वयंपाकाला. आज नाश्ता नव्हता बनवायचा, डायरेक्ट स्वयंपाकच होता. तर इकडे मी स्वयंपाक बनवला. स्वयंपाकात काही नाही, आपलं साधं सिंपल. त्यांना कसं जास्त दुसरं काही जमत नाही, पालेभाज्याच द्यावं लागतं खायला. त्यामुळे मी शेपूची भाजी आणि ज्वारीच्या भाकरी बनवल्या. आणि ते गेल्यानंतर इकडे मी घर फक्त म दोन तीन रूमा झाडल्या आणि पटकन पूजा करून घेतली. हे बघा, माझी पूजा पण झालेली आहे. माझी जेवढी पूजा आहे देवाची वगैरे, गुरुवार होता त्या दिवशी, माझी जेवढी सेवा होती, जेवढी पूजा होती ते सर्व मी केलेलं आहे. आणि ते नं ते झाल्याच्यानंतर मग इकडं आली किचन वाटा, ते मी काहीच साफ केला नव्हता. अगोदर पूजा करून घेतली. कसं उशीर झाला ना पूजाला, मग काही फायदा नाही आणि मग कंटाळा पण येतो. पण तसंही उशिरा नाही, लवकरच पूजा करावी म्हणून मग अगोदर मी करून घेतली आणि त्यानंतर इकडे आली. आणि रात्रीची जी मटकी, हरभरे जेवढं जे काय होतं ते सर्व भिजू घातलेलं होतं ते मी बांधून ठेवत आहे. मटकी होती, मी भिजू घातली होती रात्री, तर ती मी एका कपड्यामध्ये आता बांधून ठेवलेली आहे. आणि इकडे जे हरभरे आहे ते पाण्यातून काढून ठेवत आहे. आणि ते हरभरे बांधून नाही ठेवले, कारण त्याला मोड नव्हते आणायचे, त्याला भा त्याची भाजी बनवायची होती संध्याकाळी. मी फक्त मग पाण्यातून काढले आणि साईडला करून ठेवले. आणि जेवढी भांडी होती तेवढी सर्व बेसिंगमध्ये टाकून दिली. आणि इकडे किचन वाटा स्वच्छ असा पुसून घेत होते, कारण ज्या दिवशी भाकरी बनवल्या त्या दिवशी ना माझ्याकडनं खूप पीठ उडतं गॅसवाट्यावर, गॅसवरती. म्हणजे भाकरीच्या वेळेस आपण जेव्हा भाकर खाली थापतो तेव्हा पीठ जास्त उडतं, तर जास्त पीठ होतं माझ्याकडनं.
चपात्या बनवल्यावर होत नाही. तर इकडे मग सर्व मी असं स्वच्छ असं पुसून घेतला, क्लीन केला. आणि जेव्हा माझं भांड्याचं टोपलं होतं ते पण थोडंसं धूळ बसली होती. आपण भांडे ठेवतो त्याच्यात ओलं होतं आणि धूळ बसते, त्यामुळे ते स्वच्छ केलं. भांडे स्वच्छ करून भांडे धुवून घासून ठेवली. आणि माझं मिक्सर पण खराब झालेलं होतं, पाहुणे आले होते तर थोडासा मसाला वगैरे ग आपण गडबडीत आवरतो तर ते म मिक्सर पुसलं. आणि जे तीन मी स्टँड दाखवलेले आहे ते ऑनलाईन बोलवले आहे, मस्त छान लागले मला. मिक्सर कप वगैरे सर्व बसतं त्यामध्ये, कोलपाट बेलणं यासाठी पण बोलवलेलं आहे ते. तर ते पण कसं आपण इकडं तिकडं पालथं वगैरे दुसरीकडं ठेवूस तर त्यामध्ये व्यवस्थित ठेव ठेवता येतं आणि म्हणून मी ते बोलवलं होतं. आणि त्यानंतर किचनची माझी पूर्ण साफसफाई झाल्यावर मी इकडे आली होती बेडरूममध्ये. आणि बेडरूममध्ये इथे मला बेडशीट बदलायचं होतं, तर मग मी बेडशीट बदलून घेतलं. उशाच्या खोळे बेडशीट वगैरे तीन चार दिवस झाले की मी डेली व बेडशीट बदलत असते. तीन चार दिवस झाले की कसं आता सुट्टी आहे, मुलं पण खूप खराब करतात त्याच्यावर, त्याच्यामुळे मग तीन चार दिवसाला माझं बेडशीट असतं. आणि व्यवस्थित असं साईडनं असं गादीखाली व्यवस्थित असं दाबून ठेवलेलं आहे, कारण हे बेडशीट कसं मग नाही दाबलं ना इकडनं घसरतं तिकडनं व्यवस्थित राहत नाही, खूप आड्या पडतात त्याला. मग व्यवस्थित दाबून ठेवलं आणि व्यवस्थित असं म सामान लावलं बेडरूममधलं. त्यानंतर झाडून वगैरे घेतलं, फरशी वगैरे पुसली आणि नंतर इकडे आलेले आहे स्वयंपाकाला. तर स्वयंपाक म्हणजे सकाळी मी नाश्त्याला आज त्यांना टिफिनला आणि घरी खायला शेपूची भाजीच दिली होती. तर त्यांचं झालं होतं पण आमचं बाकी होतं. तर मग मी इकडे मुलांना म्हटलं काय बनवायचं, तर मग खिचडी बनवत आहे छान अशी साधी सिंपल खिचडी. तर इकडे खिचडीला मी काहीच नाही, फक्त का अद्रक लसूण कांदा आणि आपले खडे मसाले टाकलेले आहे आणि त्याला फोडणी देऊन त्यावरती थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी आम्हाला सर्वांना आवडते, तर मी प्रत्येक काही असलं तर वरतून थोडीशी टाकत असते. आणि एकीकडे कुकर लावलं आणि एकीकडे दुसरीकडे मी पापड पण तळून घेत आहे. मुलांना खिचडीसोबत पापड लागतातच, तर मग इकडे पापड वगैरे सर्व तळून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथे जे कोरड्या होत्या तिळाची भरड्याची माझ्या आईने पाठवल्या होत्या मला, तर मग मी त्या पण तेलामध्ये तळून घेतल्या, कारण मुलांना भरड्याची कुरडई कच्ची नाही आवडत, तळलेली खूप छान लागते ती. तर मग मी ती पण तळून घेतली. कुरडया वगैरे सर्व तळून घेतलेले आहे इथे. आणि माझं खिचडी पण झालेली आहे मुलांना द्यायला, भुका लागल्या होत्या कारण उशीर झाला होता, बारा वाजले होते. तर हे बघा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.